नमस्कार मंडळी, एका मराठी सर्वसामान्य घराण्यातील मुलगी ते इंडियन आयडॉल 12ची उपविजेती ऐकलं तरी मन भरून जाते. हो, मुंबईत राहणारी एका रुग्णवाहिका चालवणाऱ्या ड्रायव्हरची मुलगी सायली कांबळे. सायलीचा जन्म 6 नोव्हेंबर 1997 रोजी मुंबई येथे झाला. तिचे बालपण अगदी गरिबीतच गेले. तिच्या वडिलांचे नाव किशोर कांबळे तर आईचे नाव सुरेखा कांबळे. पण एवढ्या गरिबीत पण वडिलांनी आपल्या मुलीला शिक्षण दिले. तिला लहानपणापासूनच गायनाची आवड होती. मुंबईत ते चाळीतील एका भाड्याच्या घरात राहत होते. तिचे पूर्ण शिक्षण मुंबई विद्यापीठातूनच झाले. इंडियन आयडॉल सीझन 12 या शोमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. तिने गौरव महाराष्ट्राचा अशा अनेक गायन रियालिटी शोमध्ये भाग घेतला आहे. सायली ही एक मराठी लोकप्रिय गायिका आहे. ती स्टेज शो देखील करते. सायली तिच्या नाकातील नथेमुळे आणि कपाळावरील चंद्रकोरेमुळे अजूनच प्रसिद्धी झोतात आली. सायली तिच्या वडिलांशी खूप जोडलेली आहे. तिने आयुष्यात जे काही केलं त्याबद्दल तिच्या बाबांना तिचा सार्थ अभिमान वाटतो. 2020च्या इंडियन आयडॉलची ती उपविजेती ठरली आहे. तर मंडळी, ही झाली सायली कांबळे यांच्या गायन क्षेत्रातील कारकीर्द. तिचे पती कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सायली कांबळेच्या पतीचे नाव धवल आहे. 2021मध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. आपल्या बालमित्राशीच सायलीने लग्न केले आहे. खूप दिवसापासून ती त्याला डेट करत होते. तिने महाराष्ट्रीयन पद्धतीने अगदी थाटामाटात लग्न केले. इंडियन आयडॉल 12मध्ये असताना सायलीच्या लव्ह लाईफची चर्चा जोरात चालू होती. शोचा कंटेस्टंट निहाल तारोसोबत तिचे नाव जोडलं गेलं होतं. पण हा केवळ शोचा TRP वाढवण्यासाठी फंडा होता. शो संपला की सायलीने तिच्या प्रेमाचा खुलासा केला. तर मंडळी, कशी वाटली मराठमोळी गायिका सायली कांबळे यांची जीवन कहाणी? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.